नमस्कार. सत्या मीराला बोलतो, धूमकेतू मी काय करू? आयुष्यात काय करायचं तेच मला समजत नाही आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही नका काळजी करू. तुम्ही कशाला काळजी करताय? सगळं काही नीट होईल. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी डगमगायचं नाही. तेवढ्यात तिथे निरूपा आलेली असते आणि निरूपा बोलते, आली मोठी दुसऱ्याला ज्ञान शिकवणारी. अगं आधी स्वतःचं बघ काय चालू आहे ते आयुष्यात. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस झाला बाईसाहेब, बस झालं, तुमचं खूपच अति होत चाललंय. बाईसाहेब, तुम्हाला जर का माझ्या नवऱ्याशी नीट बोलायचं नसेल तर तुम्ही गप्पच बसलात तर बरं होईल. तेवढ्या सत्या बोलतो, ए निरूपा, जास्त शहाणपणा करायला लागलेस. तेवढ्यात देविका बोलते, ए सत्या, तुला कळत नाही का तू तुझ्या आईशी बोलतोयस? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुला नाही समजत ते त्यांच्या आईशी बोलतायत ते? मुलाच्या आणि आईच्या बोलण्यात तुला बोलायची गरज नाही. देविका, एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही का? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा तू माझा अपमान करतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी तुझा अपमान वगैरे काही करत नाही आहे. आणि खरं सांगायचं तर आता एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे ज्या पद्धतीने तू वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे. देविका, अगं कधीतरी स्वतःला सुधार. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा तू मला नको सुधारायला सांगूस, तू तुझ्या नवऱ्याला सुधार आधी. तुझा नवरा ज्या पद्धतीने वागतोय ना ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, मी कसं वागायचं आणि कसं नाही हे तू सांगायची गरज नाही, आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते आणि ती बोलते, अरे तुला अक्कल तरी आहे का? अरे तुझी काय लायकी आहे ती तरी सांग आधी. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छाच नाही. अरे पनवती आहेस तू या घरात, पनवती. या घराला लागलेली कीड आहेस तू, कीड. तुझ्याशी बोलताना काय करावं तेच कळत नाही. मुळात सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मीरा देविकाच्या सणसणीत कानाखाली लगावते आणि देविकाला बोलते, देविका माझ्या नवऱ्याशी बोलताना नीट बोलायचं, कारण मुळात तुझी लायकी नाही आहे माझ्या नवऱ्याशी बोलायची. देविका, तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि आता सगळं काही संपलंच. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात मी तुझ्याशी कधीही चांगलं बोलणार नाही. आत्ताच्या आता माझ्या समोरून चालती पड. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे तुम्ही कोणीही माझ्याशी या विषयावर बोलला नाही तर बरं होईल.
तेव्हा लगेच देविका चिडचिड करते आणि देविका मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय मीरा, तू माझ्यावरती हात उचललास. त्यावेळेला लगेच मीरा देविकाचा हात धरते आणि देविकाला जोरात सत्याच्या पायाशी टाकते आणि मोठ्याने बोलते, माफी माग यांची, मुळात तुझी तीच लायकी आहे. देविका, तुला वागायचं कसं ते माहिती नाही ना? मग आता एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तू जे जसं वागतेस ना ती ती योग्यच नाही आहे पद्धत. देविका, मुळात तुला यांची माफी मागावीच लागेल, तू त्यांच्याशी असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे झाला मीरा, पुरे झालं. मीरा, तू माझ्याशी कसं वागतेस कळतंय तुला? मीरा, मला खरंच राग आला या तुझा, माझ्याशी या पद्धतीने वागलेलं मला आवडणार नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, ए तू माझ्या बायकोवरती हात कसा काय उचललास, तुझी हिंमतच कशी झाली ग? तेव्हा लगेच सत्या बोलते, ए पंकज, जास्त शहाणपणा करू नकोस आणि धूमकेतूशी तर अशा भाषेत बोलायचं नाही या पंकज. एकच सांगतो आणि शेवटचं सांगतो, माझ्या बायकोचा जर का अपमान करण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी तुमची लायकी तुम्हाला दाखवेन. तेव्हा लगेच सत्या मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवा निरूपा, तू तर आवर्जून यापुढे धूमकेतूला या घरात मान द्यायचा आणि जर का तुम्हाला देता आला नाही ना तर बघा तुमच्या आयुष्याची कशी माती करेन ती. काही झालं तरी मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र मीराला खूप राग आलेला असतो. मीरा खूप चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, नको त्यांच्याशी वाद घालण्यात काडी मात्रही अर्थ नाही. खरं सांगायचं तर हा माणूसच खूपच विचित्र आहे. पंकज आणि देविका, तुम्ही दोघांनी लक्षात ठेवा, माझ्या नवऱ्याचा नाद करायचा नाही म्हणजे नाही. आणि जर का तसा तुम्ही प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा तुमची वाट लावायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय. मी एकच सांगेन, तुम्ही जरा नीट विचार करून वागला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग आलेला असतो. शेवटी निरूपा मोठ्याने बोलते, ए काय चाललंय मगातपासून तुमच्या दोघांचं? येता जाता माझ्या पोरांना बोलताय. त्यावेळेला आजी बोलते, निरूपा अगं सत्या पण तुझाच लेक आहे, स्वतः स्वतःच्याच पोटात त्याला तू नऊ महिने वाढवलायस, तरी सुद्धा तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. खरं सांगायचं तर हा विषयच मला इथल्या इथे बंद करायचा आहे. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करत असते. मीराला खूप राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता विषयच संपला. मुळात मला या विषयावर वाद घालण्यात इंटरेस्टच नाही.
तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणार. तुला सांगितलं होतं ना धूमकेतू, या माणसांचा विचार मला नाही करायचा, तरी सुद्धा तू या माणसांचा विचार मला करायला लावतेस. धूमकेतू, तू असं का वागतेस देवच जाणे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टींचा विचार करूच नका. कशाला उगाच नको त्या गोष्टींचा विचार करताय. एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला फक्त पुढे जायचं आहे. पाय खेचणारी तर मागे भरपूर जण असतात, पण आपण मात्र जिद्द हरायची नाही. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, धूमकेतू, तू माझ्या सोबत असलीस तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच लागणार नाही. धूमकेतू, एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तुला हरायचं नाहीये. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी तर हरणार नाहीच, पण मी तुम्हाला सुद्धा हरून देणार नाही. एक ना एक दिवस तुम्ही सगळेजण यांचे पाय धराल आणि त्या दिवशी मी तुम्हाला सांगून ठेवते, हे तुम्हाला माफ करणार नाहीत. तेव्हा मात्र आजी बोलते, मीरा तुझ्या मनासारखं होईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, आली मोठी माफ करणारी, लायकी तरी आहे का तुझी? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब काळजी करू नका, एकेकाचे दिवस पालटायला वेळ लागत नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित आणि मीरा मिळून शिकवतील का निरूपा, देविका आणि पंकजला धडा? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.